पाठ सातवा स्वराज्याचा कारभार स्वाध्याय. विषय इतिहास इयत्ता सातवी. प्रश्न एक. ओळखा पाहू. एक. आठ खात्यांचे मंडळ, अष्टप्रधान मंडळ. दोन. बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते, हेर खाते. तीन. महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग, सिंधुदुर्ग. चार. किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा कारखानीस. पाच. जमीन महसुलाची व्यवस्था सांभाळणारे अण्णाजी दत्तो. सहा. शिवरायांच्या आरमाराचे प्रमुख मायनायक भंडारी व दौलतखान. सात. शिवरायांनी बांधलेले डोंगरी किल्ले राजगड, प्रतापगड, पावनगड. दोन. तुमच्या शब्दांत लिहा. एक. शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. उत्तर. शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय असल्याने शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष देऊन शेतीविषयक पुढील धोरण ठरवले. एक. जमीन महसुलाची व्यवस्था लावण्यासाठी अण्णाजी दत्तो या अधिकाऱ्याची नेमणूक केली. दोन. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करण्याच्या सक्त आज्ञा दिल्या. तीन. पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यास उत्तेजन दिले. चार. अतिवृष्टी, अवर्षण वा शत्रूने प्रदेश उद्ध्वस्त केल्यास शेतसारा व अन्य करांत सूट, तसेच अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बीबियाणे पुरवण्याची व्यवस्था केली. दोन. शिवराय एक प्रजाहित दक्ष राज्यकर्ते होते. उत्तर. एक. शिवरायांनी आपल्या प्रजेच्या हिताची पूर्णतः काळजी घेतली. दोन. शिस्तबद्धपणे राज्यकारभार केला. तीन. शत्रूच्या ताब्यातील प्रदेश मिळवला, परंतु त्या प्रदेशातील लोकांचेही रक्षण केले. चार. प्रजेला स्वातंत्र्य देणे हा त्यांचा उद्देश होता. पाच. शेतीबरोबरच व्यापारोद्योगाची भरभराट होईल याकडे लक्ष दिले. सहा. प्रजेवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा दिल्या. सात. संकटकाळात प्रजेला मदत केली. आठ. शिवाजीराजे हे केवळ सत्ताधीश नव्हते, तर एक प्रजाहित दक्ष राज्यकर्ते होते. तीन. का ते सांगा. एक. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. उत्तर. एक. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, मोठा प्रदेश मिळवला. दोन. या विस्तारलेल्या प्रदेशाचा कारभार सुरळीतपणे चालवण्याची गरज होती. तीन. तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधणे आवश्यक होते. यासाठी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले.
दोन. शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. उत्तर. एक. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोव्याचे पोर्तुगीज, जंजियाचे सिद्दी, सुरत व राजापूरचे इंग्रज यांचे वर्चस्व होते. हे शत्रू स्वराज्यविस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. दोन. या अडथळ्यांना पायबंद घालणे आणि या शत्रूपासून स्वराज्याच्या पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे. तीन. या दुहेरी उद्देशांनी शिवाजी महाराजांनी आपले आरमार उभे केले. चार. तक्ता पूर्ण करा. शिवरायांची लष्करी व्यवस्था. पायदळ, हवालदार, जुमलेदार, घोडदळ, शिलेदार, बारगीर. क. पुढील तक्ता पूर्ण करा. उत्तरे अधोरेखित केलेली आहेत. एक. मोरो त्रिंबक पिंगळे. प्रधान, राज्यकारभार व प्रदेशाची व्यवस्था पाहणे. दोन. रामचंद्र निळकंठ मुजुमदार. अमात्य, राज्याचा जमाखर्च पाहणे. तीन. निराजी रावजी. न्यायाधीश, न्यायदान करणे. चार. हंबीरराव मोहिते. सेनापती, सैन्याची व्यवस्था ठेवणे व राज्यरक्षण करणे.